गुरुर्ब्रह्मा गुरुरविष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः सच्चिदानंद सद्गुरु धनकवडी निवासी शंकर बाबा महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त, गुरु दत्त। जय शिव शंकर शुभंकर श्री दत्ताचा अवतारा भवभयहारक हार कहली हरा, विनम्रवंदन स्वीकारा, वाघान्चा सहवासात, बाल प्रगडले रानात, चिम्नाजीला दृष्टान्त, देवनि स्वग्रुहि आलात, असंख्य केल्या कृष्ण लीला, अन्ता पुरचा गावाला, जोतो धावे बग्ण्याला, छकुल्या शंकर जालीला, फिरले विश्वामधुनी संचारले अक्कलकोटी श्री आले विनम्र गुरु चरणी जनार्दन दत्त रूप त्या प्रकट झाले जनातून तेथे रंगता ते भजनी प्रत्येकास दिसे नयनी जिकडे तिकडे भक्तगणी शंकर रूपे ये दिसुनी मेहंदळेच्या वाड्यात उत्सव शिवरात्री करीत वर्ण पालटे शरीरात शिव शंभू समश्री दिसत वल्लभ दिसती कुणा कुणा पंढरी चाराण कुणा भवानी कृष्ण कुणा दर्शन देती भक्तांना जरी पुण्यातून नच जाती असंख्य पत्रे तरी येती हजार उत्सवाला असती अनेक गावी श्री दिसती अलखवदता मुखातून पिंड निघाली भूमि तुन डिसे शिवस्थान, भोवती नाथांचे ठाण नाथ समाधी मढीतली तेथील धुमी झाली अलख प्रज्वलित केली मेहंदळे सौभाग्यवती जीवन संपविण्या जाती पूर्णत्वाला तिजनेती रसाळ ज्ञाने स्वरिकतिती गिरणारीच्या गिरिजाती भक्षण जे करिती, भोजन साधू ना देती संगती प्राणी कुरुक्षेत्रावरी जे घडले मनास घटना ना पटले गीता कैसी सांगितली शंका कोणी तरी विचारली बघता त्यावरती दिसली ज्योतिर्मयमूर्ती कृष्णा परीत्या श्री दिसती गीता प्राप्ती सोमवती चाशुभ दिवशी स्वरूप लिंगात्मक दिससी उत्कट प्रीती जापाशी तोच बघे त्या समर्थ स्वामी गुरुवर पूजन करती सत्वर स्वामी माऊलीने तृप्त करविले स्तन पाने ऐसे सांगती अभिमाने शिरसावंद गुरुवचने प्रधान लंडन ला मात पिता जाती सद्गुरुला ते पर्वत गिरणारी नेती दत्त प्रभू समक्ष अंत्य अंत्यविधी करिती शिष्य मनोरत मनोरथपुरवीत प्रधान झाले शिष्य प्रधान लाभे गुरु गुरुभक्तीचे ज्ञान उत्कट भक्ती प्रीती महान गुरुहृदयाचे पंचप्राण प्राण गाणगापुरला श्रीजाती रुद्रघाटावर बसती निर्गुण पादुकांवरती वरती ब्राह्मण पूजाजी करती महाराजांच्या पडे श्री जो तो मणी आश्चर्य करी सन्मानाने मठांतरी घेऊन ये येती श्री स्वारी भस्मेवरती यति पद पंकज शिरी ठेवणिया स्वरूप गुरुचे जाणाया दृष्टी दिव्य दिली सदया गुरुने आपला मज म्हणून जवळी घ्यावे आवळून ऐसी इच्छा प्रकटून फुलारी दादा घे वचन तक्षणी त्या संचरून अपना करून। केले तत दादांचे जीवन गणेश अभय युद्धावरती असताना असंख्य गोळ्या पायांना चाटून गेल्या खुना विना विजार चाळणी समजाली तरीही जाणीव नच झाली लीला कोणी ही केली अंतरी जाण कृपा झाली सद्गुरु वैदिक ही नवीत भोंदू अजागळ अशिक्षित जाणे कायक वेद सागर गोटे झेलित कन्या खेळत सेतेत तिच्या मुखातून बोलवित बृहस्पती समश्रीवेद नवरात्रीच्या अष्टमीस शरीरी करती तांडव नृत्यास अनंत नमने मातेस सप्त चिरंजीवते असती, त्यातील श्रेष्ठ सेविभूती गोमी मारुती या जगती स्वय मुखाने श्रीवदती नवले विनवी सद्गुरुला दावा विष्णुपदमजला सुवर्ण पद पंकज दिसला स्पर्शून उर्मी उसळल्या मनातून योमी मी बघता ये दिसून किरीट चमके लखलकुन लक तात्यावरती अति प्रीती अनन्य शरणागती असती तात्या जणुती प्रतिकृती दुसरी सद्गुरुची मूर्ती परस्परांची बदलून कामे करती समजून कुणा येई हे कौन कोण शिष्यनी गुरु कोण ಸಾಮಧಿತೂನ್ ಪ್ರಕಟತಿ ಮಿಠಿತರುದ್ರೀತಿ ಪೃಥ್ವಿ ಭವತಿ ಫಿರ್ವೀತಿ ಸಾಕ್ಷಿ ವಾಚಿ ದಿಲಿ ಪ್ರಚಿತಿ ಮೀಶಂಕರ ಕೈಲಾಸ ಪತಿ ಅವತರಲೋಯಾತಿ ಸಮಜದ್ಯವಯ ಜಗಾ ಪ್ರತಿ ಕಾರ್ಯ ಅಸೇಹೇ ಮಮ ಚಿತ್ ವಿವಿಧರಂಗ್ಯಾ ಜಗತ್ತ ಇಥಳೇ ಮಾತ್ರ ನೇತೆತ್ ಜ್ಞಾತನಕೋ ನೇಹೋತ ज्ञान असे हे अतिगुप्त स्वतःस कोणी ओळखील तो मज निश्चित धन जाणेल दौलत जरी उधळील तरीही त्याला घे घे जाणून तू मजला अथवा पश्चाताप भला कार्य भागना मम अडला अडेल माझ्या विंतुजला कंचन सम अक्षर बोल कोरुनी दगडावरती कोल, सुवेळी तुझला स्मरतील शब्द सुधे समहे अनमोल, केले तुझला खुले साधुनी आपले घेई भले शरणागत मज निश्चित उद्धरिले अशक्य जे जे करी शक्य ऐसे दृढ वाक्य भक्तांशी जो करी सत्य विलिया दे तया मोक्ष भिऊन कोसमी पाठीशी असता भीती कैसी वचनबद्धतो भक्तांसी का नच त्यावर विश्वासी योगक्षेम मी ऐसे दिदले ना वचन त्याचे चिंतन करून, चिंता द्यावी अर्पू न तुनि नचगेले, गेले शिरंजीवते अस्ति भले अनेकवेळा श्रीउटले समाधी तू प्रकटले अंत जगाचा होईल सुभक्त तितुके रक्षील ऐसे जाचे दृढ बोल प्री अपेक्षी बहुमोल ऐसा समर्थ स्वामीला सांगितला, भक्ती प्रीती दे मजला परमार्थाचा मार्ग भला मिठीत मजला घेऊन आई परी घे चुंबन माझा बाळ असे म्हणून कृतात करी हे जीवन बावनी भादासा च प्रीतिसुधा भक्ति च प्राशन करता मेळायची मथुरा भक्ति सद्गुरु चाच्या हित सफल हि पदरात जय शिवशंकर शुभङ्कर श्रीदत्ता च अवतार भोभयार भयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकार जय शिवशङ्कर शुभङ्कर श्रीदत्ताचावतार भवभयहारक हरिहरा विनम्रवन्दनस्वीकार जय शिवशङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शम्भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शम्भो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शम्भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शम्भो शंकर बाबा हात जोडी तो घ्या मजपदरात अष्टवक्र तुम्ही अजान बाहू ठेवा हात लेकरांच्या ठेवा हात भक्तांच्या ठेवा हात <coughs> निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचण्ड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मणा अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य स्वामी जिथे स्वामी चरण तिथे काय स्वयभक् प्रारब्ध घडवी हि माय आज्ञानीना भी भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोशी भय हे दे वसे अंतरी हि स्वामी शक्ति दे जगी जन्म मृत्यु असे खेल जा नको त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सित्या वीण तू स्वामी भक्त आठव किती दा दिली त्यानीच हात नकोडग मगु स्वामी देतील साथ अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूति नमननामध्यानादितीर्थ स्वामी चया पञ्चामृतात् हे तीर्थ घे आठवीरे प्रचिति न सोडति तया जया स्वामी घेति हाति अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय समर्थ सद्गुरु श्री शंकर बाबा महाराज की जय स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम ओम दत्त छिले ओम साईनाथ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त